शिरपूर येथील 275 वर्षाची परंपरा असलेल्या ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांच्या यात्रेला माघशुद्ध पौर्णिमा उद्या बुधवार दिनांक 12 तारखेपासून सुरुवात होणार आहे. श्री खंडेराव बाबा विकास संस्था, शिरपूर पालिका व प्रशासनातर्फे यात्रेची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. बुधवारी सकाळी 9ला आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते खंडेराव महाराजांची महाआरती करून यात्रेला सुरुवात केली जाईल. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. अध्यक्ष कैलास धाकड, उपाध्यक्ष संजय आसापुरे, कार्याध्यक्ष साहेबराव महाजन, कोषाध्यक्ष किरण दलाल, सचिव गोपाल मारवाडी, विश्वस्त गुलाब भोई, गोपाल ठाकरे, शरद अग्रवाल, श्रीहरी यादगीरवार, व्यवस्थापक महेश देवकर आदींनी संयोजन केलं आहे. पोलिसांनी भाविकांच्या सुव्यवस्थेसाठी दुकानाच्या मांडणीत काही बदल सुचवले आहेत. तसेच यापूर्वीच्या जागांवर पक्की बांधकामे झाल्यामुळे तिथे दरवर्षी वहिवाट असलेले पाळणे व अन्य मनोरंजनपर खेळण्याची साधने अन्यत्र हलवण्यात आले आहेत. भाविकांनी यात्रेचा लाभ घेण्याचे आवाहन विश्वस्तांनी केलं आहे. दरम्यान कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिकला अडथळा न होता थाटलेल्या दुकानात पालिका प्रशासनाने तात्काळ काढून टाकण्यास भाग पाडल्यामुळे पालिका प्रशासन व यात्रेनिमित्त आलेल्या व्यवसायांमध्ये वाद निर्माण झाला होता. पोलीस प्रशासनाचा मध्यस्थीने अखेर तो वाद मिटला.
तसं नाही चालणार.
आमच्या यात्रा नाही, आमची यात्रा आहे, आमच्या गावाची यात्रा होऊ द्यायची नाही का?
हो, पण आम्ही कोणाला उठवले नाही.
बरोबर आहे.
कोणाला उठवलं त्यांनी सांगून द्या की आम्ही यात्रा सोडून चाललो होतं.
तुम्ही मेन रोड 10 दिवस त्रास सहन करू ना साहेब आम्ही.
कोणता? अहो, त्या कॉर्नरच्या दुकानात तिथं बघा तुम्ही, ट्रॅफिक जॅम, आत्ताच ट्रॅफिक जॅम होते तिथं.
साहेब होणारच आहे का?
नाही नाही, तसं नाही होणार.
जत्रा आहे, ट्रॅफिक जाम होणार आहे.
नाही, तसं नाही.
तिथे कॉर्नरला काय
नाही, अख्ख्या गावामध्ये ट्रॅफिक जाम,
साहेब, पण त्यांना पर्याय जागा तरी द्या साहेब, ते दुकानात लावतील कुठे?
दोनच
आहे ना,
पर्याय जागा द्या साहेब त्यांना.
दुकान होते
आहे ना, हे पहिले मैदान आहे तिकडे, पलीकडे मैदान आहे तिथे.
इथं, दोन दुकान होते फक्त आणि एक यांना इथं सांगतोय.
अख्ख्या गावामध्ये ट्रॅफिक जामचा विषय नाही. तर काय ट्रॅफिक जाम घेऊन बसलो आपण?
मागच्या वेळेस टॉयलेट बंद होता यांना, लोक येतील टॉयलेटला जागा नाही इथं.
तुम्ही पाहून या आता त्या पुलाच्या कॉर्नरला, तुम्ही जाऊन या आणि बघून या तिथं काय परिस्थिती.
राहू दे ना साहेब, तिथं आम्हाला काय घेणं?
नाही हो, नाही हो, तुम्हाला काय होतं जाऊ द्या म्हणायला.
आमची यात्रा शिकणे आम्हाला. आमची नाही, आम्हाला आमच्या यात्रा शिकणे नाही, आमची संस्कृती आहे आमच्या.
मग नाही, असं नाही चालणार.
नाही साहेब, तुम्ही मी येण्याच्या पहिल्यापासून
नाही नाही
अहो, पण तिथले दोनच
यात्रा सुरू आहे.
आम्ही
तिथलं
नाही नाही नाही
अनेक वर्षांपासून परंपरा आहे ना साहेब.
तिथं मला सांगा तिथं
नाही नाही, रस्त्यावर नाही, रस्त्यावर नाही.
तुम्ही नाही, रस्ता तर नंतर आला हो, जागा आमची पहिले ना.
रस्त्यावर नाही येत ना साहेब, साईडला साईडला करून देऊ साहेब.
आता तुम्ही आले होते ना तिथं, बघितलं ना ते, बघितलं ना?
आलो होतो साहेब, बघितलं बघितलं साहेब मी.
मग
मला सांगा किती दुकानांना सांगितलं आपण? मोजून दोन होते, एक दुकान आणि एक पाळण्यावाला.
बरोबर.
तिसऱ्याला कुठं सांगितलं आम्ही की आणि त्याला काय तुम्ही घरी चालला थोडी सांगितलं. त्यांना सांगितलं आपण जागा देतोय.
अहो, नगरपालिका टॅक्स घ्यायला लगेच पुढे येऊन उभी राहते, त्या दुकानदाराला जागा बी द्या ना हो.
पाटील साहेब, पाटील साहेब, तुम्ही समजून घ्या.
नगरपालिका कलेक्शन करते साहेब,
नाही साहेब, मी साहेब
आता ऐकून घ्या, इथं मैदान आहे, तिकडे
नगरपालिकेचं काम आहे साहेब.
लोक साहेब तिकडे लोक
मैदान आहे. तुम्ही जर सर्वे म्हणत असाल की फक्त आमचा मंदिरासमोरच धंदा होतो, तर कसं शक्य आहे?
ते पण आम्ही त्यांना समर्थन करणार ना, पण मेन रोडवर आम्हाला दुकान
प्रत्येकाचे म्हणणं ते नाही साहेब, प्रत्येकाचे म्हणणं ते नाही साहेब.
तुम्ही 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 तिथं बघून या.
लावू द्या ना साहेब.
आम्ही आता ऐका, आम्ही जे दुकानं उठवले तिथं तुम्ही बघून या
पारंपरिक आम्ही लहानपणापासून बघतोय.
तर बघा आता खरी असं असं काही नव्हतं तिथं.
तिथं काय सिच्युएशन आहे.
कॉर्नरला त्यांनी सगळं पॅक करून टाकलं होतं.
ते आम्हाला 15 दिवस आम्हाला फेस करावं
डायरेक्ट कॉर्नरवर आणलं.
नाही, कॉर्नरच्या आपण कॉर्नरच्या ऐकावं
लागतं ना.
कॉर्नरला
लागेल. आमच्या गावाची यात्रा आहे, आम्ही त्रास सहन करू तर सांगणार भाऊ.
बिलकुल.
आम्हाला रस्ता मोकळा का करू, आम्हाला तिथं दुकानं लावू द्या. डिपार्टमेंट म्हणतात पोलीस लोक आम्हाला त्रास देतात,
दुकानदार, ते दुकानदार जातील कुठे साहेब? शेवटी त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे साहेब. मी मीटिंगमध्ये तेच बोललो होतो साहेब, त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, ते दुकानदार परत जायला नको फक्त.
म्हणजे यात्राच भरायला नको का, असा काही नियम करून घेतला का?
प्रत्येकाला चार चार दोन चार फूट मागं सरकवलं, काय फरक पडणार सांगा बरं मला.
ते दुकानाच काढताय ना साहेब.
आले यांना सांगितलं त्याचं चाललंय.
नाही सर, सरकार नाही दुकानच काढताय साहेब.
आता यांना काय सांगितलं, मीना बाजाराला तुम्ही या, मला दाखवा, तसं ऍक्सिडेंट होतं आम्ही तिथंच बसू, काय अडचण नाही. आता ते तिथं थांबले, मी तिथं जात होतो. आता त्यांनी जर
दुकानदारांच्या दुकानच काढताय साहेब, मग त्यांना पर्याय जागा तरी द्या, कुठे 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 लावायच्या
हे त्यांना सांगतोय ना आम्ही,
नाही, जागा
साहेब?
उठवलं कुठं अजून,
द्या, पर्यायी जागा.
पर्याय जागा कुठे आहे त्यांना?
उठवलं कुठं अजून
तुमच्याकडे लेआउट आहे का पर्यायी जागा देण्यासाठी आम्हाला?
एवढीशी जागा आहे साहेब आपल्या मंदिराची. आता हा परिसर एवढा कमी होऊन गेला आहे.
तसं प्रोव्हिजन आहे का?
नाही, पण दरवर्षी हाच परिसर आहे आणि तेवढाच परिसर आणि तेवढ्याच दुकाना लागतात.
तेवढ्याच दुकान आहे काही,
त्याच्यापेक्षा जी वाढीव असेल ती काढून टाका तुम्ही, त्याबद्दल काही काही म्हणणं नाही आमचं.
दुकान मेजरमेंटची आहे साहेब, दरवर्षी आपल्याला माहिती आहे. नगरपालिकेचे कर्मचारी
होतोय? आता इथं टॉयलेटसाठी लोकांना जागा करतोय आम्ही, फक्त काय करतोय
हा, हे थोडं हे रस्ता करून द्या
तेवढी करून द्या ना.
तेच इथं मला सांगा, इथं कोणाला आलं त्यांनी सांगून द्यावं.
ना, रस्ता करून घ्या त्याच्यातनं.
आता
हे दुकान आहे, याच्यातनं रस्ता
कालपासून गुंता चालू आहे ना.
काल आलो होतो साहेब आम्ही त्यांच्याच कारणासाठी
करून घ्या.
आल्यानंतर लगेच सांगितलं का नाही, सोल्युशन काढलं का नाही?
आलो. नाही, तुम्ही दिल, तुम्ही लाईन लावली साहेब, ती तुमच्यामुळे आलं ते काल.
आणि हा साहेब, आणि हा रस्ता का बरं मोकळा करताय तो? बघा, 10 दिवस नागरिक त्रास सहन करतील.
आता हे मीना बाजारचे
आमच्या गावाची दैवत आहे, यात्रा आहे, पूर्ण आम्हाला तिथं राहू द्या. हे डिपार्टमेंट अजून त्यांना त्रास देत आहे आणि टॅक्स
10 वर्षापासून हे जे उतारा आहे नगरपालिकेत, जो नकाशा आहे त्यानुसारच द्या तुम्ही.
एक रस्ता चालू पाहिजे ना तो तिकडे जाण्यासाठी मला.
काही एक रस्ता बघा साहेब, 10 दिवस लोक त्रास सहन करतील, आम्हाला काही घेणं देणं नाही.
अहो मला
रस्ता पायऱ्या रस्ता आहे.
नाही
आम्ही एवढे भाजी मार्केटवाले त्रास सहन करतो, आमच्या मालाच्या एवढ्या
हा,
ठिकाणी आता
यात्रा काही
गाड्या आम्ही थांबवून घेतो,
कुठे काही
महिनाभर थोडी असते.
इकडे थांबवून घेतो आम्ही.
रस्त्याचा काही विचारच करत नाही साहेब. ते दुकानदार बिचारे आम्हाला फोन
यात्रा संपली 10 नंतर टाकार गाड्या भाऊ
आणि या मंदिराला
करतात का फोन आले
बिचारे
फक्त ना इथून,
मला.
आमच्या आम्हाला रात्रंदिवस हे करतात.
मंदिराला फक्त एवढेच उत्पन्न आहे, नाही तर या मंदिराला काही उत्पन्न नाही.
छोट्या दुकानदारांचे सकाळपासून फोन येत आहे साहेब मला, सकाळपासून. आता आम्हाला कुठे लावायच्या?
नाही, या 2च वर्षापासून जास्त याच्या पण पूर्वी कमीत कमी आता आमच्या तर इथं
हा रस्ता ब्लॉक करा साहेब, रस्ता ब्लॉक होईल तर उद्या 10 दिवस.
प्रत्येक ठिकाणी साहेब. आता कसं
50-50 वर्ष होऊन चालले.
आमच्या गावाची यात्रा आहे, आम्हाला आमचा उत्साह साजरा करायचा आहे.
आणि शेवटी ते यात्रेकरूंची अपेक्षा आमच्याकडे असते साहेब, गावातल्या लोकांकडे असते. आता प्रतिनिधी आहेत शहरातले, आता हे लोक बोलतील आम्ही बोलू.
तुम्ही आमची डायरेक्ट यात्रा उठून वाटला होता सगळी मेन रस्त्यावर दुकान लावायची ना, असा कोणता नियम आहे? यात्रा आहे ती, यात्रा 10 दिवस पूर्ण गाव ब्लॉक राहतं, उद्या ब्लॉक, काही फरक पडत नाही.
यात्रा तर सर्व एक्सेप्ट करता साहेब, गावाची यात्रा आहे तर गावाच्या हिशोबाने व्हायला पाहिजे.
आणि इथून कोणता तुमच्या आणि हा रस्ता
नाही कोणी म्हटलं यात्रा भरायला, कोण नाही म्हटलं सांगा ना.
तुमचं नाही म्हणणं आहे साहेब, नाही
आपण थोडंसं व्यवस्थित राहतो तर काय त्यात काय अडचण काय मंदिर
नाही, व्यवस्थितचा
नाही नाही नाही,
काही नाही साहेब, सगळं व्यवस्थित चालतंय ना.
प्रश्न नाही सर.
गेल्या 10
तो तुमच्या
एकदम व्यवस्थित होईल साहेब, कुठेच काही होणार नाही.
वर्षापासून जे चालू आहे ना, काढ भो 10 वर्ष
तुम्ही व्यवस्था करताय त्याबद्दल पण चांगली
कसं
तुमच्या दुकान लागा रे.
व्यवस्था.
प्रशासनाचे सहकार्य पाहिजे आम्हाला, कुठेच काय होणार.
उद्या दिनांक 12/2/2025 पासून जवळपास 15 दिवस आपल्या शिरपूर शहरामध्ये खंडेराव महाराज यात्रा चालणार आहे. त्यानिमित्ताने यावर्षी आम्ही स्वतः 6 दुय्यम अधिकारी, 87 अंमलदार आणि 66 पुरुष व महिला होमगार्ड असा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. 2 शिफ्टमध्ये हा बंदोबस्त राहणार आहे. सकाळी 8 ते 15 आणि 15 ते रात्री 2400 वाजेपर्यंत हा बंदोबस्त त्या ठिकाणी आहे. मागील वर्षाचा आम्हाला हा यात्रेचा अनुभव आहे, त्यामुळे कोणती अडचण त्या ठिकाणी येणार नाही. जो मागच्या वर्षी थोडा ट्रॅफिकचा वगैरे विषय होता, त्या दृष्टीने आपण यावर्षी काळजी घेणार आहोत. मी आपल्यामार्फत शिरपूर शहरातील, तालुक्यातील व या यात्रेत येणाऱ्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते, तरी महिलांनी आपले मौल्यवान दागिने, मोबाईल, पर्स याची काळजी घ्यावी. शक्यतो सोन्याचे दागिने घालणे टाळावे असे मी आपल्यामार्फत आवाहन करतो. आम्ही लोकांची काळजी घेण्यासाठी सज्ज आहोत, परंतु लोकांचं देखील त्या ठिकाणी सहकार्य आवश्यक आहे.